कार्यकर्त्यांचा संकल्प मिळावा आहे हातात हात धरू आणि विजय संकल, संकल्प संकल्प विजयाचा करू खूप जोशात आणि खूप उत्सुकतेने सगळे कार्यकर्ते झालेत आणि आम्ही कामाला लागलो आहे आमचं ठरलं आहे आणि नक्कीच लोकं वाट बघत आहेत की काँग्रेसचा कार्यकर्ता कधी लोकांपर्यंत जाईल कारण का लोक आता वैतागलेत हताश झालेत मागच्या दहा वर्षात त्यांच्याबरोबर एक विश्वासघात केला गेला आहे त्यांची फसवणूक करण्यात आली आहे आणि ते आज काँग्रेस पक्ष गावोगावी जाऊन गल्ली गल्लीत जाऊन तांडा तांडावर जाऊन आम्ही भाजपला उघड पाड पाडत आहोत आणि त्यासाठीचा संकल्प मिळावा की आता आपल्याला घरोघरी जायचं आहे कारण का जो खरा गोरगरीब दीनदलित अल्पसंख्यांकांचा वाली आहे तो काँग्रेस पक्ष आहे आणि प्रत्येक माणूस आज महाराष्ट्रातला असू दे देशातला असू देत तो काँग्रेसची वाट बघत आहे आणि म्हणून आम्ही आज संकल्प केला आहे की आम्ही घरोघरी जाऊन बी दे बी जे पी आणि मोदींचा पूर्णपणे पर्दाफाश करणार आहोत आणि जे त्यांनी लोकांबरोबर विश्वासघात केला आहे तो आता आम्ही उघडकीस त्यांना पाडणार आहोत आणि त्याच्यासाठी आजपासून आम्ही सुरुवात करत आहोत खरंतर शिंदेसाहेबांनी आपली उमेदवारी अप्रत्यक्षपणे जाहीर केलेली आहे की बाईंच्या नावासमोर बटन दाबून त्यांना लोकसभेत पाठवा मात्र जसं मी म्हणाल हम... बघा ही लोकशाही आहे कोण खरं तर कोणी कोणाला घाबरू नाही आणि काँग्रेस त्या संस्कृतीची नाही आहे म्हणून आम्ही कामाला लागलो आहे कारण आमचं ठरलं <laughs> आहे आम माहीत नाही त्यांचं कधी ठरणार आहे पण इलेक्शन इलेक्शन असतं आणि कोणी गाफी न राहता आपण लोकांपर्यंत पोहोचणार लोकशाही पद्धतीने हे निवडणूक लढून आम्हाला खात्री आहे की विजय लोकांचा असणार आहे आणि लोकशाही Press the bell icon on the video and never miss another update.